नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत एक साधा आणि खूप सोपा उपाय आणि तो उपाय आपल्याला फक्त गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. आणि गुरुवारी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काहीही साहित्य लागणार नाही. फक्त तुमच्या देवघरामध्ये जे हळद असते ती थोडीशी हळद लागणार आहे आणि गुलाबजल लागणार आहे. तर हा उपाय कशासाठी करायचा आहे तर बघा, घरामध्ये किंवा तुम्ही ज्या ठिकाणी कामाला जाता त्या ठिकाणी किंवा कंपनीमध्ये कुठलंही तुमचं काम असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही खूप प्रामाणिकपणे काम करता, पण तुमचा सतत कोणी ना कोणी अपमान करत असेल, कोणी ना कोणी तुम्हाला काही ना काही सतत बोलत असेल, कोण घरामध्ये, बाहेर, कामाच्या ठिकाणी, म्हणजे कुठंही असू, एखाद्या माणसाला एखादी म्हणजे काही बरेच जण, काही जण बरेच जण बघा सतत अपमान करत असतात, त्याला घालून पाडून बोलत असतात, त्याला सतत खाली नीचा दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. मीच शहाणा, मीच मोठा असं बऱ्याच जणांचा प्रयत्न असतो की मीच मोठा, मीच शहाणा, मीच सगळ्याच्या पुढं पुढं करणारा असा, म्हणजे सगळ्यांच्या पुढं पुढं करून स्वतःचं नाव कमवणारा असे बरेच माणसं असतात. पण ती खोटं वागून खोट्याने पुढं जाण्याचा प्रयत्न करत असतात. आणि जो प्रामाणिक माणूस असतो, जो खूप मेहनत करून खूप चांगला वागतो, तो सतत मागं असतो आणि त्याला सतत लोकांची टोमणे ऐकावी लागतात. तर फक्त आणि फक्त अशा माणसांसाठी आहे, तुमचा घरामध्ये अपमान होत असेल, घरामध्ये तुम्हाला कोणी काही सारखं सारखं बोलत असेल किंवा कामाच्या ठिकाणी बोलत असेल, अगदी तुमचं कुठलंही काम असू द्या, त्या माणसांसाठी हा उपाय करायचा आहे. तर उपाय काय करायचा आहे, स्वास्तिक तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. स्वास्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे. स्वास्तिक घरामध्ये सुद्धा काढल्यावर घरामध्ये सुख, समाधान, शांती राहते. त्याचप्रमाणे आपल्याला हे स्वास्तिक आपल्याला एका ठिकाणी काढायचं आहे. आणि स्वास्तिक हे आपल्याला हळदीनं काढायचं आहे. तर हळद ही गुरु ग्रह मजबूत होतो, जो गुरुग्रह असतो तो मजबूत होतो आणि आपल्यावर श्री विष्णूची आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची कायम कृपा राहते. त्याच्यासाठी आपल्याला हा स्वास्तिक काढायचा आहे. तर स्वास्तिक कसं काढायचं आहे बघा, आपल्या तळ हातावर, डाव्या तळ हातावर आपल्याला सकाळी आंघोळ झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही कामासाठी बाहेर जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला दोन दोन प्रत्येक वेळेस एकदाच रेष वडायची नाही, प्रत्येक रेषा ही दोन दोन वेळेस वडायची आहे आणि त्याला 3 डॉट द्यायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला बाजूला 2 रेषा वडायच्या, त्या ओढायच्या नाहीत. तर फक्त तुम्हाला असं स्वास्तिक काढायचं आहे आणि हे स्वास्तिक फक्त गुरुवारीच तुम्हाला काढायचं आहे. फक्त डबल डबल एकदा ओढलं ना आपण रेष की त्याच्यावर तुम्हाला डबल डबल रेष ओढायची आहे, इतकंच करायचं आहे. आणि त्याच्यानंतर स्वास्तिक काढल्यानंतर तुम्हाला हात जोडून फक्त 2-3 मिनटं एकाच जागेवर शांत उभा राहायचं आहे. अगदी 1 मिनटं जरी शांत उभा राहिलात तरीसुद्धा चालतं. हात आपले जोडायचे आणि एका जागेवर शांत उभा राहायचं. बघा, आपल्या अंगामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते, आपल्या अंगामध्ये एक वेगळीच शक्ती म्हणतात ना, ते एक वेगळीच तेज आपल्या अंगामध्ये, आपल्या शरीरामध्ये लगेच आपल्याला जाणवायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे आपल्याला हे स्वास्तिक काढायचं आहे, हात जोडायचा आहे, 2 मिनटं तिथंच थांबायचं आहे आणि देवाला नमस्कार करून हात हातावर चोळायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला काहीही करायचं नाही. त्याच्यानंतर तुम्ही कामाला जायचं आहे, पाण्याने हात धुवायचे नाहीत. बा श्री स्वामी.